नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेली अक्षय तृतीया, यंदा ही अक्षय तृतीया आलेली आहे 30 एप्रिलला. या दिवशीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, नक्की पूजा कोणत्या वेळेत करायची आहे, याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी कराव्यात ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. मंडळी, 30 एप्रिलला जी अक्षय तृतीया आहे ती सुरू होणार आहे 29 एप्रिल 2025ला संध्याकाळी 5:31 आणि या अक्षय तृतीयेची समाप्ती होणार आहे 30 एप्रिलला दुपारी 2:12. आता पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे 30 एप्रिल रोजी पहाटे 5:54 ते दुपारी 12:24. अक्षय तृतीया हा दिवस नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी, सोने चांदी खरेदी करण्यासाठी, दानधर्मासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आता बघूया की अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टी आहेत ज्या आवर्जून करायला हव्यात, ज्यामुळे अक्षय तृतीयेची प्राप्ती आपल्याला होत असते. मंडळी, अक्षय तृतीया ही 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. म्हणूनच या दिवशी काही खास गोष्टी केल्या असता कुटुंबात सुख समृद्धी येते. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. संपूर्ण नवीन वर्षात विविध प्रकारचे सण, व्रत, वैकल्य साजरी केली जातात. भारतीय संस्कृती, परंपरा यातील सण, उत्सव ही केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या नाही तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची मानली गेली आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीयेचा दिवस विशेष आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम, दान इत्यादी गोष्टी तुम्ही केल्या तर त्याचं पुण्य अक्षय असतं, जे कधीही संपत नाही असं म्हटलं जातं. मंडळी, या तिथीला परशुराम तिथी असंही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती असते, नरनारायण जयंती असते, परशुराम जयंती असते, बसवेश्वर जयंती तसंच हयग्रीव जयंतीसुद्धा असते. म्हणजेच हा दिवस किती खास आहे यावरून तुमच्या लक्षात येईल. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केलं जातं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की या तिथीला केलेलं दान, हवन तसेच देव आणि पितर यांच्याप्रती केलेले कार्य कधीही व्यर्थ जात नाही. मंडळी, अक्षय तृतीयेला जैन धर्मामध्ये सुद्धा खूप महत्त्व आहे. जैन धर्मात या दिवशी व्रत करण्याचं महत्त्व आहे. ऋषभदेव यांनी पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एक वर्षाच्या काळात अन्न पाणी ग्रहण केलं नव्हतं. व्रत समाप्तीनंतर त्यांनी हस्तिनापूरच्या श्रेयांस नामक राजाकडे उसाचे प्राशन केले आणि त्यानंतर त्या राज्याच्या राज्यात त्या राजाच्या राज्यात धनधान्यासाठी कधीही क्षय पडला नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेस इक्षु तृतीया असंही म्हणतात. या तिथीला केलेलं दान अक्षय असतं. या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी पाण्याने भरलेला घडा दान करावा. तसेच उन्हासाठी छत्री किंवा पायात घालण्याचे जोडेसुद्धा गोरगरिबांना दान करावे असं म्हटलं जातं. सूर्यवंशातील भागीरथ राजाने या दिवशी पृथ्वीवर भागीरथी म्हणजेच गंगा आणली अशीही कथा आहे. अक्षय तृतीयेला दान करावं असा जो संकेत आहे तो परंपरागत आपल्याकडे पाळला जातो. या दिवशी केलेल्या दानाचं महापुण्य सांगणाऱ्या ज्या कथा पुराणात वर्णन करण्यात आलेल्या आहेत त्यांनी माणसाच्या मनात दान करण्याची भावना निर्माण व्हावी, रुजावी या हेतूने सांगितल्या आहेत. या सणाच्या निमित्ताने दानाचं आणि त्यागाचं महत्त्व बिंबवण्याचा प्रयत्न सर्व धर्मांनीच केलेला आढळतो. आता अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुगाची सुरुवात झाली होती असंही सांगितलं जातं. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा होते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचं फळ अक्षय म्हणजेच कधीही न संपणारं असतं. म्हणूनच या दिवशी घरात नवीन वस्तू घेणं, मोठे आर्थिक व्यवहार करणं, शुभ कामं करणं या गोष्टी केल्या जातात. महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचनासुद्धा याच दिवशी करायला सुरुवात केली अशी आख्यायिका प्रचलित आहे. आता भविष्य पुराणात सुद्धा अक्षय तृतीयेबद्दल सांगितलं आहे. एक सदाचारणी कर्म करणारा व्यापारी होता. दुर्दैवाने त्याचा पडता काळ सुरू झाला. व्यापाराची स्थिती हलाखीची झाली. दारिद्र्य आलं. त्याला कुणीतरी अक्षय तृतीयेचा महिमा सांगितला. पुढे अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याने यथाशक्ती दानधर्म केला आणि त्या बळावर पुढील जन्मी तो मोठा राजा झाला. खूप यज्ञ त्याने केले, राज्यसुख उपभोगले, पण अक्षय तृतीयेला त्याने केलेलं पुण्य कधीही क्षय पावलं नाही, ते अक्षय टिकलं अशी कथा भविष्यपुराणात आहे. वैशाख महिन्यातील तृतीयेला चंदन मिश्रित पाणी आणि मोदकाच्या दानाने ब्रह्म तसेच सगळे देवताही प्रसन्न होतात. या दिवशी तुम्ही अन्न, वस्त्र, सोनं, पाण्याचं दान केल्यानं अक्षय फळाची प्राप्ती होते. या दिवशी जे काही दान केलं जातं ते अक्षय आणि दान करणाऱ्याला सूर्यलोकाची प्राप्ती करून देणारं असेल. या दिवशी जो उपवास करतो तो सुख समृद्धीचा धनी होतो अशी सुद्धा मान्यता आहे. धन्यवाद.